ते आणि म्हणून मी आपल्याला या ठिकाणी आज विनंती करायला आलोय. किती कागद देतो आज या ठिकाणी आपल्या शिवसेना पक्षाच्या अधिकृत नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुजाता मधुकर काजळे हे आपल्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत आणि त्यांच्यासोबत पॅनल किती आहे? संपूर्ण पॅनल या ठिकाणी दहा म्हणजे वीस लोक, वीस लोकांची मजबूत टीम या निवडणुकीमध्ये आपण सामोरे जातोय. मी आपल्याला एवढंच सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये इथं शिवनेरीला भगवा फडकला पाहिजे ना, शिवनेरीचा विकास झाला पाहिजे ना, शिवनेरीला चांगले रस्ते पाहिजेत, शिवनेरीला पिण्याचं पाणी शुद्ध पाहिजे, भुयारी गटार योजना पाहिजे, आरोग्य व्यवस्था पाहिजे, शिवनेरी धूळमुक्त झाली पाहिजे आणि बिबटमुक्त पण झाली पाहिजे. शिवनेरीसह महाराष्ट्रामध्ये या बिबट्यांचा जिथं जिथं वावर आहे तो सर्व बंद म्हणजे मुक्त झाला पाहिजे. बिबट मुक्त शिवनेरीसह महाराष्ट्र झाला पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आपली आहे. आणि म्हणून धनुष्यबाणाचं बटन दाबून या ठिकाणी आपल्याला या सर्व टीमला विजयी करायचं आहे. खरं म्हणजे तीन तारखेला सुजा सुजाताताईंसह शिवसेनेचे सर्व आपले शिलेदार वाजत गाजत शिवनेरी नगर परिषदेत पाठवायला आपण जमलेला आहात ना इकडं. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला, लाडक्या बहिणींची संख्या फार मोठी दिसती आहे आणि मी महाराष्ट्रभर सभा घेतोय, सगळीकडे लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय आहे, इथं लाडक्या भावांची संख्या लक्षणीय आहे. आणि मला विश्वास आहे की एवढे लोक एकत्र आल्यानंतर समोरच्या लोकांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून लोकनेते आपले मधुकर काजळे यांनी जे काही काम केलेलं आहे आणि म्हणून जो हिंदुत्वाचा चाळीस वर्ष हिंदुत्वाचा झेंडा ते फडकव फडकवत आहे. आणि गेल्या आठवड्यात आपल्या प्रधानमंत्री महोदयांनी पण अयोध्येवर भगवा ध्वज फडकवला. आणि या सगळ्यामध्ये शेख ते कारसेवक पण होते का, कारसेवकही होते आणि म्हणून त्यांचा आपल्या सगळ्यांना अभिमान आहे. गेल्या वर्षी शिवजा जन्मभूमीमध्ये तुम्ही भगवा फडकवलेला आहे, या पट्ट्याला निवडून दिलेला आहे. हे आपला शरद सोनावणे म्हणजे शरद सोनावणे ये अपना शेर है, सवा शेर है. वो वो डरने वाला नहीं, लड़ने वाला है और लड़के जीतने वाला है. आणि म्हणून त्याच्या मागे तुम्ही उभे राहिला, तुम्ही त्यांना आमदार केलं, आज ते काम करतायत. मी इथून आलो, मला सगळे कामं दाखवत होते, कॉन्क्रीटचे रस्ते केलेत, शिवाजी महाराजांचा पुतळा केलाय, काय काय केलंय, किती पैसे दिले, खूप म्हणजे किती, एकशे एकशे तेरा कोटी फक्त या शहरासाठी. आणि आता मी आपल्याला सांगतो, शरद सोनावणे यांनी तर भगवा फडकवलेला आहे. आता आपल्या ताई सुजाता ताई यांनी आता भगवा फडकवण्याचा निश्चय केलेला आहे. आणि म्हणून तुम्हाला मी विनंती करायला आलोय की या ठिकाणी पुन्हा एकदा भगवा फडकवण्याची वेळ आलेली आहे. आणि मी नेहमी सांगतो, ज्या उमेदवारांच्या भाऊ तर असतातच पूर्णपणे मागे, पण ज्या उमेदवारांच्या मागे महिला, मतपेटीत त्यांचा नंबर पहिला. आणि हे मी विधानसभेत अनुभवलेलं आहे. मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्ष जे काम केलं ते तुमच्या समोर आहे. आणि मग लाडकी बहीण योजना आपण तेव्हाच केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सगळ्यात माझी आवडती योजना कुठली असेल तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आणि तुम्हाला मी हे सांगतो, कोणी माईकाला आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही, हा शब्द आहे. आणि म्हणून शब्द तुम्हाला मी देतो, या ठिकाणी तुमचा जो प्रचंड उत्साह आहे, या ठिकाणी मी गेले दोन आठवडे सातत्याने फिरतोय, कधी विमान, हेलिकॉप्टर, कधी गाडी, बाय रोड, पळत पळत सभा गाठतो. आताही पळत पळत आलोय आणि आता इथून मला परत चाकणला जायचं आहे. पण वातावरण पाहतोय की वातावरण एकदम भगवं वातावरण निर्माण झालेलं आहे. लोकांनी ठरवलंय की काम करणाऱ्या लोकांच्या मागं उभं राहायचं. मी आपल्याला सांगतो, या मी अडीच वर्षामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना केली, लेक लाडकी लखपती योजना केली, पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत दिली, या ठिकाणी मुलींचं उच्च शिक्षण मोफत केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या नावासमोर फक्त वडिलांचं नाव लिहित होतो, आता आईचंही नाव लिहिण्याचा निर्णय आपण घेतला. आणि म्हणून आपल्या मातृत्वाला एक आपल्या श्रद्धा आणि जे काय श्रद्धास्थान आहे त्याला आपण एक मोठं स्थान निर्माण करून दिलेलं आहे. आणि म्हणून महिलांना आत्मसन्मान मिळवून देण्याचं काम आपण केलेलं आहे. महिलांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे, माझ्या लाडक्या भावांना स्वतःच्या पायावर उभं करायचं आहे, रोजगार द्यायचा आहे. या ठिकाणी रोजगारासाठी देखील इथे एम I D C वगैरे काय आहे की नाही? हा, मग काय तुम्ही काय केलं?
फोन लाव ना, फोन लाव ना.
पण कुठं तरी घ्या ना बाजूला. आणि म्हणून पर्यटनाचा हा I T park करणार म्हणाले उदय सामंत. मी उदय सामंतना सांगतो, इथं I T park झाला पाहिजे, रोजगार मिळाला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या आपल्या शिव शिवनेरी हा छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पदस्पर्शाने पावन झालेला जन्मभूमीचं ठिकाण. आणि म्हणून इथं सर्व जातीपातीला घेऊन पुढे चाललो. छत्रपती शिवाजी महाराज अठरा पकड जातीला पुढे घेऊन जात होते. इथं मला.